आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पंढरपूरच्या आषाढी एकादशी यात्रेनिमित्त पंढरपूर शहर व परिसरात सार्वजनिक शांतता राखणं आवश्यक असल्यानं महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमातील कलम एकशे बेचाळीस अन्वये जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मद्यविक्री व ताडी दुकाने बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. दिनांक चार जुलै ते दिनांक सात जुलै रोजी पंढरपूर शहरातील व पंढरपूर शहरापासून पाच किलोमीटर परिसरातील सर्व देशी विदेशी मद्य विक्री व ताडी दुकानं पूर्ण दिवस बंद राहतील. दिनांक नऊ जुलै व दहा जुलै रोजी पंढरपूर शहरातील व पंढरपूर शहरापासून पाच किलोमीटर परिसरातील सर्व देशी व विदेशी मद्यविक्री व ताडी दुकानं सायंकाळी पाच वाजल्यापासून बंद. तसेच संत श्री तुकाराम महाराज व संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी मुक्कामाच्या ठिकाणी देखील मद्यविक्री व ताडी दुकाने बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानुसार सोमवार दिनांक तीस जून रोजी नातेपुते, मंगळवार दिनांक एक जुलै रोजी माळशिरस, अकलूज, बुधवार दिनांक दोन जुलै रोजी वेळापूर, बोरगाव श्रीपूर, माळीनगर, गुरुवार दिनांक तीन जुलै रोजी भंडीशेगाव, पिराची कुरोली, तर शुक्रवार दिनांक चार जुलै रोजी वाखरीत पूर्ण दिवस मद्यविक्री व ताडी दुकानं बंद राहील. या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.